मित्रांनो, जंगलातील आयुष्य जगणे अत्यंत कठीण काम आहे आणि त्यातही जर कोणी हरिण असेल तर विचारायलाच नको. प्रत्येक क्षणी हरणाला सावध राहावे लागते. अगदी पाणी पिताना सुद्धा पाण्यात मगर नाही आहे ना याची काळजी घ्यावी लागते. याच पार्श्वभूमीवर एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये हरणाची एक टोळी एका जागेवरून दुसऱ्या जागी पळत होती. तेवढ्यात एका हरणावर चक्क वाघाने झेप घेतली. अवघ्या 10 सेकंदात हरणाचे आयुष्य संपले. या हरणाने पळताना विचारसुद्धा केला नसेल की काही सेकंदावर मृत्यू त्याची वाट पाहत आहे. ही घटना कर्नाटकामधील नागरहोळे नॅशनल पार्कमध्ये घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक वाघ झाडामध्ये लपून बसला होता. संधी मिळताच त्याने हरणावर हल्ला केला. हा हल्ला इतका जोरदार होता की हरणाला प्रतिकार करण्याची संधीसुद्धा मिळाली नाही. वाघाने अवघ्या 10 सेकंदात खेळ संपवला. वाघाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ही गोष्ट त्याच्यासाठी फारच छोटी आहे. त्याने आजवर अशा अनेक शिकारी केल्या असतील, पण हरणाच्या दृष्टीने विचार करता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच भावूक व्हायला येईल. कारण हरणाने पळताना विचारसुद्धा केला नसेल की काही अंतरावर मृत्यू त्याची वाट पाहत आहे. काही समजण्याच्या आतच हरणाचा शेवट झाला. हा व्हिडिओ ट्रॅव्हल कन्नाडिगा या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ 9000हून अधिक वेळा पाहिला गेला असून अनेकांनी त्यावर विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणी वाघाच्या चपळाईचे कौतुक करत आहे तर कोणाला हरणाची वाईट वाटत आहे. असो, वाघाची शिकार पाहून तुमच्या मनात कोणते विचार आले? तुम्हीही आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक द्या, तर चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.